स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी एक चारचाकी वाहन व दोन मोटरसायकल चोरी करणाऱ्या तीन जणांच्या टोळीला मंगळवारी सकाळी जेरबंद करून त्यांच्याकडून चार लाखांचा मुद्देमाल हस्तगत केला. गत काही वर्षांपासून जिल्ह्यात चारचाकी व दुचाकी चोरीच्या घटना घडत होत्या. पोलीस अधीक्षकांनी चोरट्यांना पकडण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे प्रमुख शंकर शेळके यांनी एक तपास पथक नेमून गुन्हा उघडकीस आणण्याच्या दृष्टिकोनातून सूचना दिल्या होत्या. एक जानेवारी रोजी मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी चारचाकी मालवाहू वाहन चोरी करणारे संशयित शेख इर्शाद शेख आझाद वय अठ्ठावीस वर्ष, राहणार हमजा प्लॉट, जुने शहर, मोहम्मद समीर अन्सारी मोहम्मद शरीफ अन्सारी वय चोवीस वर्ष, राहणार मोमीनपुरा, नागपूर यांना ताब्यात घेऊन कसून विचारपूस केली असता त्यांनी चोरीला गेलेले चारचाकी मालवाहू वाहन एम ए शून्य दोन ई आर अठरा सत्तेचाळीस चोरल्याची कबुली दिली. आरोपी आदित्य गजानन ठाकरे वय चोवीस वर्ष, राहणार न्यू खेताननगर, कौलखेड यास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने दोन दुचाकी चोरल्याचे सांगितले. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक Kailas Bhagat, P S I Gopal Jadhav, A S I Dasharath Borkar, Firoz Khan, Uday Shukla, Gokul Chavan, Pramod Doiphode, Bhaskar Dhotre, Khushal Nemade, Wasimuddin यांनी केली.